पौर्णिमा आणि अमावस्या दोन बहिणींची कथा. एक राजा होता. त्याला दोन मुली व दोन मुलं होती. एका मुलीचे नाव होते अमावस्या, तर दुसऱ्या मुलीचे नाव होते पौर्णिमा. पौर्णिमा खूप धार्मिक वृत्तीची होती. तिला भजन, कीर्तन, पूजापाठ यात खूप रस होता. तसेच ती प्रत्येक कामातही हुशार होती. परंतु जी अमावस्या होती ती कधीही भगवंतांचे नाम घेत नसे, तसेच कधी मंदिरातही जात नसे. वडिलांच्या प्रत्येक कामात तिचा पाठिंबा राहत असे, परंतु वाईट कार्यासाठी पौर्णिमेचा विरोध राहत असे. आपल्या विरोधात कोणीही बोलत नाही आणि पौर्णिमा आपल्याला विरोध करते या गोष्टीचा राजाला खूप अपमान वाटायचा. म्हणून राजा फक्त अमावस्येचेच लाड करीत असे आणि तिचे सर्व हट्टही पुरवीत असे. पौर्णिमेला अमावस्येचे पूर्वीचे जुने कपडे घालायला द्यायचे. काही दिवसात राजाच्या दोन्ही मुलांचे लग्न झाले. घरात नववधू आल्या. अमावस्या तिच्या वहिनींनाही नेहमी घालून पाडून बोलत असे आणि सारखी दमदाटी करत असे. परंतु पौर्णिमा आपल्या वहिनीला घरकामात मदत करीत असे. देवांच्या गोष्टी, गाणी सांगत असे. वहिनीला घेऊन मंदिरात जात असे. म्हणून पौर्णिमा वहिनींची तसेच भावांचीही लाडकी होती. एकदा राजाला राणीने सांगितले की राजा, आता आपल्या मुलींचं लग्नाचं वय झालंय, तेव्हा त्यांच्यासाठी स्थळे शोधावी लागणार. पौर्णिमासाठी एखाद्या गरीब घरातलं स्थळ शोधा, तर अमावस्यासाठी श्रीमंत घरातलं स्थळ शोधा. कारण पौर्णिमेला देवाच्या मंदिरात जाणे, भजन कीर्तन करणे, पूजापाठ करणे फार आवडते. श्रीमंताच्या घरी तिला जमवून घेणे अवघड होईल, म्हणून गरिबाच्या पदरातच तिला टाकून द्या. परंतु आपली अमावस्या कशी मोठ्या घरात शोभून दिसेल. तिचे वागणे, बोलणे, उठणे, बसणे सर्व काही रुबाबदार आहे. त्याशिवाय तिला घरकाम येत नाही. म्हणून तिला एखाद्या राजाच्या राजकुमाराला द्या, म्हणजे तेथे ती बरोबर जुळवून घेईल. राजाने आपल्या पत्नीचे म्हणणे ऐकले आणि मुलींसाठी स्थळ शोधण्यासाठी निघाला. पौर्णिमेसाठी त्याने एका झोपडीत राहणाऱ्या गरीब व्यक्तीची निवड केली, तर अमावस्यासाठी त्याच गावातील राजाचा मुलगा त्याने निवडला. दोघींच्या लग्नाची बोलणी करून राजा घरी परतला. राणीला त्याने सर्व सांगितले. राणीही खूप खुश झाली. थोड्या दिवसात दोन्ही मुलींचा विवाह एकाच मांडवात थाटामाटात पार पाडला. पाठवणीच्या वेळी अमावस्येला तिच्या आईवडिलांनी खूप धनसंपत्ती दिली, खूप पैसा, अडका, कपडे दिले, परंतु पौर्णिमेला काहीही दिले नाही आणि सांगितले की तू खूप देवदेव करतेस ना, तर पाहू तुझा देव तुला काय काय देतो. इतके दिवस येथे आरामात होतीस, आता सासरी गेली की कळेल, नुसते देवदेव करून काहीही होत नाही, असे म्हणून दोघींची पाठवणी केली.
येथे अमावस्या अगदी सुखात, ऐश्वर्यात आणि वैभवात होती. तिच्या हाताखाली आठ दहा नोकर होते. फक्त तिने काही इशारा केला की ते काम लगेच पूर्ण होत असे. परंतु इकडे पौर्णिमेच्या घरात अठरा विश्व दारिद्र्य नांदत होते. एक वेळ खाल्ले तर दुसऱ्या वेळी खाण्याची चिंता लागत असे. दिवस रात्र कष्ट करूनही दोघे पती पत्नी कसे तरी दिवस ढकलत होते. त्यातच सात आठ वर्ष निघून गेली. आता अमावस्येला आणि पौर्णिमेला दोघींनाही दोन दोन मुले होती. इतक्या वर्षानंतरही पौर्णिमेच्या परिस्थितीत काहीही बदल झाला नव्हता. त्यात आई वडीलही गेले. तसाही तिला आई वडिलांचा कोणताही आधार नव्हता. एकदा अमावस्येने तिच्या पतीच्या इच्छेखातर घरात मोठी पूजा ठेवली होती. तिने संपूर्ण गावाला आमंत्रण दिले होते. तिची सख्खी बहीण गावात असूनही तिने तिला बोलावले नाही. ती गरीब आहे, ती आली तर माझी मान खाली जाईल असे तिला वाटले. परंतु पौर्णिमेला देवधर्माची फार आवड. त्यातल्या त्यात संपूर्ण गाव अमावस्येच्या घरी जाऊ लागला. पौर्णिमा बाहेरच बसलेली होती. तिच्या शेजारच्या स्त्रीने विचारले की तू आज पूजेला येत नाही का? तुझ्या तर सख्या बहिणीकडे पूजा आहे. तू तर प्रत्येक ठिकाणी पूजेसाठी हजर असते, मग येथे तर तुला यावेच लागेल. पौर्णिमेने विचार केला की घरात मोठी पूजा आणि त्याच्या तयारीतच माझी बहीण मला बोलवायची विसरली असेल किंवा तिला वाटले असेल बहीण आहे तर तिला कशाला आमंत्रण द्यायचे, मग आता आपणही कशाला मानपान घेत बसायचे. तसेही देवाचं काम आहे, गेल्याने आपल्याला कमीपणा थोडेच येणार आहे. असा विचार करून पौर्णिमा गावातील बायकांसोबत अमावस्येच्या घरी गेली. अमावस्येने पौर्णिमेला पाहिले, परंतु तिने तिच्याकडे लक्ष दिले नाही. एका नोकराकडून तिला निरोप पाठवला की तुला बोलावले नाही तरी तू निर्लज्जासारखी आली, आता आली आहेस तर गुपचूप एका कोपऱ्यात बसून राहा, घरात इकडे तिकडे पाहू नकोस, नाहीतर माझ्या वैभवाला, माझ्या ऐश्वर्याला तुझी नजर लागेल. नोकराने असा निरोप पौर्णिमेला दिला. तिला फार वाईट वाटले, परंतु ती काहीही बोलली नाही. तिने तिच्या नशिबाला दोष दिला. ती भगवंताला म्हणाली, हे देवा, मी तुमची इतकी पूजा केली, आराधना केली, याचं मला हेच फळ का? माझी परिस्थिती कधी सुधारणार नाही का? किती दिवस मी हे भोगतच राहणार? पौर्णिमा वारंवार देवाकडे हेच बोलत होती. तेवढ्यात उद्यापन संपले. सगळ्यांनी प्रसाद खाल्ला. अमावस्येने मुद्दाम पौर्णिमेला प्रसाद दिला नाही. पौर्णिमा तशीच तिथून निघाली. तिला खूप वाईट वाटले.
की आता घरी जाऊन मुले विचारतील की मावशीने काय दिले, तर त्यांना काय सांगावे, म्हणून तिने विचार केला की मी खूप दिवसांपासून माझ्या माहेरी गेली नाही, म्हणून आज माहेरी जाते व उद्या लगेचच परत येते आणि तिथून येतानाच मुलांसाठी काहीतरी घेऊन येते. असा विचार करून पौर्णिमा पहिले तिच्या घरी गेली आणि तिने नवऱ्याला ती माहेरी जाते व उद्या लगेचच परत येईल असं सांगितलं. नवऱ्यानेही तिला माहेरी जाण्यास होकार दिला. तेव्हा पौर्णिमा तिच्या माहेरी जायला निघाली. रस्त्याने जाता जाता तिला एक तुळस दिसली. तिथेच एक खूप म्हातारी बाई बसलेली होती. तिने पौर्णिमेला आवाज दिला आणि सांगितले की हे पोरी, अगं हे तुळशीचं वृंदावन खूप खराब झाले आहे. तुळस ही वाळत आहे. जरा तेवढे वृंदावन स्वच्छ करून तुळशीला पाणी घातले तर खूप चांगले होईल. माझ्याने आता उठवत नाही, म्हणूनच तुला सांगते पोरी. पौर्णिमाने लगेचच ते संपूर्ण वृंदावन स्वच्छ केले, धुवून टाकले आणि तुळशीला पाणी टाकले. सर्व परिसरही स्वच्छ केला आणि जाण्यास निघाली. तर म्हातारीने विचारले, कुठे निघालीस? तेव्हा पौर्णिमा म्हणाली, मी माहेरी जात आहे, उद्या लगेचच परत येईन. म्हातारीने पौर्णिमेला सांगितले की ज्यावेळी परत जाशील त्यावेळी मला भेटून जा. पौर्णिमा हो म्हणाली आणि पुढे निघाली. तर पुढे तिला एक महादेवाचे मंदिर दिसले. तिथे खूप वृद्ध म्हातारा बसलेला होता. त्या म्हाताऱ्याच्या दाढी मिशा वाढलेल्या होत्या, धोतर फाटले होते. काठीचा आधार घेऊन तो म्हातारा चालण्याचा प्रयत्न करीत होता. तो पौर्णिमेला म्हणाला, जरा मला हे मंदिर झाडायला मदत करशील का? आणि मला आंघोळ करायची आहे, तर दोन बादल्या पाणी आणून दे. पौर्णिमेला कामाची सवय होती. तिने पटकन झाडू हातात घेतला आणि संपूर्ण मंदिर झाडून पुसून लख्ख केले. त्यानंतर विहिरीतून दोन बादल्या पाणी काढून आणले. बाबांना छान आंघोळ घातली. मग मंदिरात गेली. देवादिदेव महादेवांनाही स्नान घातले. तेव्हा महादेवाचे पूजन केले आणि जाण्यास निघाली. तर ते बाबा तिला म्हणाले, पोरी जेव्हा परत येशील त्यावेळी मला भेटून जा. तिने हो म्हटले आणि पुढे निघाली. तर पुढे तिला एक कालिका देवीचे मंदिर लागले. तिथेही एक स्त्री बसलेली होती. तिने तिला सांगितले की झाडावरची फळे तोडण्यासाठी माझी मदत कर. पौर्णिमा तेथे गेली. झाडावरची सर्व फळे तोडली. खाली पडलेला पालापाचोळा झाडून संपूर्ण परिसर स्वच्छ केला आणि ती जाण्यास निघाली. तर तेथील स्त्री तिला म्हणाली, तू जेव्हा कधी परत येशील तेव्हा मला भेटून जा. पौर्णिमेने तिलाही हो सांगितले आणि निघाली. पुढे एक नदी आडवी आली. नदीच्या पलीकडे तिचे माहेर होते. आता काय करावे असा विचार करीत असताना तिला तेथे एक म्हातारी दिसली. ती शांतपणे तिथे बसलेली होती.
ती दुसरी कोणी नसून साक्षात गंगा माता होती. पौर्णिमा त्या म्हातारीकडे गेली आणि तिला विचारले, आजी, तुम्ही इथे अशा का बसल्या आहात? तर म्हातारीने सांगितले, मला नदीकडे बघून खूप वाईट वाटत आहे. सर्वजण येतात आणि नदीत घाण टाकतात, नदी अस्वच्छ करतात आणि निघून जातात. नदी कोणीही स्वच्छ करीत नाही. पौर्णिमेने सांगितले, इतकेच ना, चला तर मी नदी स्वच्छ करते. तिने नदीच्या आसपासच्या पानवेली सर्व काढून टाकल्या आणि नदीत टाकलेले कपडे, घाण सर्व काही एका ठिकाणी काढले. नदी अगदी स्वच्छ दिसू लागली. म्हातारीने पौर्णिमेला विचारले की पोरी, तू कुठे जात आहेस? तर तिने सांगितले की नदीच्या पलीकडे माझे माहेर आहे, मला तेथे जायचे आहे, परंतु कसे जावे तेच समजत नाही. तोच म्हातारीने एक नाव बोलावली. ती नाव सर्व फुलांनी भरलेली होती. म्हातारीने तिला सांगितले की जाताना मला भेट, मगच जा. पौर्णिमा हो म्हणाली आणि नावेत बसली आणि ती माहेरी गेली. नंदेला पाहून वहिनीला फार आनंद झाला. तिने तिचा आदर सत्कार केला. खूप दिवसांनी आवडती नणंद घरी आली म्हणून वहिनीने नंदेसाठी गोडाधोडाचा स्वयंपाक केला. पौर्णिमेनेही वहिनीला स्वयंपाकात मदत केली, भाच्यासोबत मस्ती केली. त्यांनाही फार आनंद झाला. तिने फळे आणली होती, तीही भाच्यांना दिली. खूप दिवसांनी आत्या घरी आली म्हणून त्यांनीही आत्यासोबत मनसोक्त गप्पा मारल्या. बहीण भाऊही कितीतरी वेळ बोलत बसले. वहिनी नजरेने हा कौतुक सोहळा पाहत होती. दुसऱ्या दिवशी पौर्णिमा आपल्या घरी जाण्यास निघाली तर तिच्या वहिनीने तिला भरपूर खाऊ, मिठाई, दागदागिने तिच्यासोबत दिले आणि एक लाल रंगाची साडी नेसायला दिली. ती भरल्या मनाने वहिनीला आशीर्वाद देऊन सासरी जाण्यास निघाली. नदीकडे आली तर तिथे ती फुलांची बोट हजर होती. पौर्णिमा त्या बोटीत बसली आणि नदीच्या पलीकडे पोचली. नदीजवळ बसलेल्या त्या म्हातारीने तिला एक गाठोडे दिले व सांगितले की या काही वस्तू आहेत ज्या माझ्याकडे पडल्या आहेत. आता मी एकटीच आहे, याचे काय करावे म्हणून तूच घेऊन जा, परंतु घरी गेल्यानंतरच ही गाठोडी उघड, असे म्हणून म्हातारी निघून गेली. पौर्णिमा पुढे निघाली तर तिला कालिका देवीच्या मंदिराकडे दुसरी स्त्री दिसली. तिनेही तिला एक गाठोडे दिले. तिने एक मोठी टोपली घेतली, त्यात तिने ते गाठोडे ठेवले आणि डोक्यावर घेऊन ती पुढे निघाली. पुढे गेली तर देवाचे देव महादेवाच्या मंदिराबाहेर तो म्हातारा बसलेला दिसला. त्यानेही एक मोठे गाठोडे बांधून ठेवले होते. ते गाठोडेही तिने त्या टोपलीत ठेवले आणि पुढे निघाली. पुढे गेल्यावर तुळशीपुढे तीच म्हातारी दिसली. तिनेही एक गाठोडे तिला दिले. असे पाच गाठोडे घेऊन पौर्णिमा घरी आली. सर्वात आधी तिने माहेरचे गाठोडे उघडले. त्यात मुलांसाठी खाऊ आणि मिठाई होती. ती मुलांना आणि पतीला दिली.
दागदागिने आणि नवीन कपडेही होते. आता तिने नदीवर असलेल्या आजीबाईंनी दिलेले गाठोडे उघडले तर त्यात सर्व उंची वस्त्रे, सुंदर सुंदर साड्या होत्या, मोती, पवळे आणि रत्न होते. ते पाहून ती खूप खुश झाली. आता तिने तिसरे गाठोडे उघडले जे कालिका देवीने तिला दिले होते. त्यात सर्व सौभाग्याचे अलंकार होते, सुकामेवा होता. आता तिने चौथे गाठोडे उघडले जे साक्षात देवादिदेव महादेवांनी दिले होते. त्या गाठोड्यात खूप धनसंपत्ती, पैसा अडका तर होताच, त्याशिवाय आनंद, सुख व समाधानही होते. ती गाठोडे उघडतात सर्वांचे हृदय भरून आले. सर्वांच्या चेहऱ्यावर ते सुख आणि समाधान पसरले. आता तिने तुळस मातेने दिलेले गाठोडे उघडले तर त्यात धान्याच्या राशी होत्या ज्या संपतच नव्हत्या. अशा प्रकारे पौर्णिमेच्या घरात खूप संपत्ती, पैसा अडका, अन्नधान्य आले. त्यांची परिस्थिती सुधारली. त्यांच्या घरातील धन वाढतच चालले होते, ते संपतच नव्हते. पौर्णिमेने तेव्हा विचार केला की भगवंतांनी मला इतके धन दिले, सर्व काही दिले, मी इतरांच्या घरी पूजेसाठी तर नेहमीच जाते, आता आपणही आपल्या घरी पूजा करावी. यासाठी तिने खूप मोठ्या प्रमाणावर पूजेचे आयोजन केले. वहिनींना आणि भावालाही बोलावले, तसेच अमावस्यालाही बोलावले. अमावस्या आली आणि हे सर्व वैभव पाहून अवाक झाली. पूजेनंतर खूप मोठा प्रसादाचा कार्यक्रम झाला आणि त्यानंतर सर्वांना एक एक मुठभर रत्ने, मोती, पोळे दिले गेले. अमावस्याला हे पाहून खूपच आश्चर्य वाटले. ती पौर्णिमेला म्हणाली की हे सर्व काय आहे? इतके धन तुझ्याकडे कुठून आले? आजपर्यंत तू थोडीही दक्षिणा कोणाला दिली नाही आणि आज तू प्रसादात भेट म्हणून सर्वांना रकमे मानके वाटत आहेस. त्यावेळी पौर्णिमेने सर्व हकीकत बहिणीला सांगितली. ते सर्व ऐकताच अमावस्या प्रसाद न घेता तेथून निघाली. तिने विचार केला की मीही उद्या लगेचच जाऊन अशी सर्व धनसंपत्ती घेऊन येईन. दुसऱ्या दिवशी अमावस्या माहेरी जाण्यास निघाली तर रस्त्यात तिला तुळशीजवळ एक म्हातारी दिसली. त्या म्हातारीने तिला सांगितले की पोरी, जरा हे वृंदावन स्वच्छ कर आणि तुळशीला पाणी टाक. तर अमावस्येने तिला सांगितले, ए बाई, मी ही असली कामे का करू? तुला काही वाटते का की आपण कोणाला काय सांगत आहोत? माझे कपडे खराब होतील आणि मला वेळही नाही, चल जा, तूच कर. असे म्हणून ती पुढे निघाली. पुढे तिला देवादिदेव महादेवांच्या मंदिराबाहेर एक वृद्ध म्हातारा दिसला. त्यानेही तिला मंदिर परिसर झाडायला सांगितले तर तिथेही तिने असेच उलट उत्तर दिले आणि सांगितले की तुम्हाला बसल्या बसल्या काय काम आहे, तेवढे तर करा. असं बोलून अमावस्या तिथून पुढे निघाली.
पुढे कालिका देवीच्या मंदिरातही तसेच झाले आणि नदीकडेही तसेच झाले. आता तिला नदीच्या पलीकडे जायचे होते, तर तिने म्हातारीला नाव आणायला सांगितले. म्हातारीने नाव बोलावली, परंतु त्यात सर्व काटेकुटे भरलेले होते. त्या काट्यांच्या नावेमध्ये ती एका बाजूला बसली. तिच्या पायात काटा टोचला, तिचा पाय रक्तबंबाळ झाला. तशीच ती लंगडत लंगडत माहेरी गेली. तिच्या वहिनीने तिला पाहिले तर वहिनीला खूप राग आला. हिचे आई वडील होते तोपर्यंत आपल्यावर खूप रुबाब केला हिने, आता हिचे काहीही ऐकायचे नाही असे म्हणून तिने तिच्याकडे दुर्लक्ष केले. आणि नणंद आली म्हणून तिने काहीही नवीन केले नाही. घरात रोजचा स्वयंपाक केला होता, तो अमावस्याने गुपचूप खाल्ला. रात्र कशीबशी काढली आणि दुसऱ्या दिवशी ती तिच्या घरी जाण्यास निघाली. भाऊ व भाचेही अमावस्येच्या येण्याने आनंदी नव्हते. तिने वहिनीला सांगितले, मी इतक्या दिवसांनी आली होती आणि आता मी माझ्या घरी परत जात आहे, तर मला काहीतरी दे ना, जसे तू पौर्णिमेला दिले होते. तेव्हा वहिनीने तिला सांगितले की तुम्हाला जड गाठोडं उचलता येणार नाही, तुम्ही पुढे जा, मी मागून पाठवून देते. हे ऐकून अमावस्या खूप आनंदी झाली आणि निघाली. पुढे नदीकडे आल्यावर म्हातारीलाही तिने सांगितले, आजी तुम्ही पौर्णिमेला कसं गाठोडं दिले होते, आता मलाही द्या. तर म्हातारीने सांगितले, तुला कामाची सवय नाही, तू ते ओझी कशी उचलणार, मी तुझ्या घरी पाठवून देते. असेच कालिका देवीच्या मंदिरात, देवादिदेव महादेवांच्या मंदिरात आणि तुळशीकडेही झाले. तेथून ती खूप आनंदाने घरी आली. तोपर्यंत तिचे नोकर पाच गाठोडे घेऊन आले होते. तिने सर्वात आधी माहेरचे गाठोडे उघडले तर त्यात माती होती. नदीवरचे गाठोडे उघडले तर त्यात काटे, नदीतील घाण आणि कचरा होता. पण मला तर काहीही मिळालं नाही, आणि असं का? तेव्हा पौर्णिमा तिला म्हणाली की मी जेव्हा आपल्या माहेरी जाते तेव्हा मी माझ्या वहिनींना त्यांच्या कामात मदत करते. मी त्यांच्यासोबत एकत्र काम करते, त्यांच्याशी मी प्रेमाने वागते. पण तू असं काहीही करत नाहीस, तू तर त्यांचा आदरही करत नाहीस. एवढंच नाही तर तू गंगा मातेला नाकारलंस आणि तू काली मातेलाही नाकारलंस आणि भगवान शिवालाही नाकारलंस, म्हणूनच त्यांनीही तुला काहीही दिलं नाही. तेव्हा अमावस्या म्हणाली, ताई मला माफ कर, मी नेहमीच तुला छळले आहे. मला काही मिळाले नाही तरी काही फरक नाही, मी पण देवाची पूजा करून सर्व काही मिळवेन. मला या सर्व गोष्टींचे रहस्य सांगा. तेव्हा पौर्णिमा म्हणाली की तू तीन सूत्रांचे ज्ञान घे आणि त्याचं कथन कर. पहिल्या सूत्रात दया माग, दुसऱ्या सूत्रात कथा माग आणि तिसऱ्या सूत्रात ओम नमः शिवाय असा एकशे आठ वेळा जप कर.
देवाने हेच सूत्र मनुष्याला दिले आहे, हे हृदयात स्थायिक कर. मीही माझ्या आयुष्यात ही तीन सूत्रे अंगीकारली आहेत आणि खऱ्या मनाने देवाची पूजा केली आहे. मग देवाने मला हे सर्व वैभव दिले आणि तुझ्याकडे जे काही होते ते सर्व काही संपले. अमावस्यानंतर तिच्या घरी गेली आणि पूजापाठ करू लागली. तिने भगवान शंकरांची माफी मागितली आणि इतरांनाही ती मदत करू लागली. मित्रांनो, आज आपल्याला कितीही त्रास असेल, काहीही असेल तरी धर्माचा आणि सत्याचा मार्ग सोडू नका. जे धर्माच्या आणि सत्याच्या मार्गावरून चालतात देव त्यांची परीक्षा पाहतो, परंतु त्यांना शेवटी त्याचे गोड फळच मिळते. या उलट जे आपल्या धनसंपत्तीचा, पैशाचा गर्व करतात, इतरांनाही त्रास देतात, शेवटी त्यांच्या नशिबी माती आणि दगड गोटे असतात. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर नक्की करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.